नमस्कार मित्रांनो, आज आलेला आहे आई एकविरा केसरी मैदान विहीरगाव एकविरा येथे आलेलो आहे आणि आज सेमीफायनलमध्ये एकमध्ये जी विजेती गाडी झाली ती बगीरा आणि सिकंदर. आज चांगल्या प्रकारे गाडी गटपास पण झाली आणि सेमी पण पास झालेली. आज गुलालाची मानकरी आहे.
गुड्या गुड्या काढून चालतं, काढून घे हात जोड.
आज मालक इथं आपल्याला भेटलेले, तर मालकांबरोबर आपण थोडंसं संभाषण करूया. तर दादा नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, माझं नाव सोनू शेठ भोपतराव,
गाव कोणतं आपलं?
कर्जत कडाव.
कसं होतं एक आई एकविरे चं एक मैदान होतं आज मावळ तालुक्यातील आणि प्रथमच हे मैदान घेतलेलं त्यांनी. तर एक गट पण चांगल्या प्रकारे हे झालेलं आणि त्याच्यानंतर सेमी पण, आणि सेमी एकमध्ये चांगलं म्हणजे नाही का एक लढत झाली. आणि काय सांगता या विजयामध्ये
त्या विजयाबद्दल काय चारही नंदी आपले होते आणि आज आमचा त्याच्यामधील विजय झाला, त्याबद्दल आम्ही आनंदी आहेत.
कसं होतं एक नियोजन कसं होतं आज बगीरा आणि सिकंदरचं आपल्या?
भगीरा नियोजन आमचे एकवीरचे असे संदेश पडवल, एम बाई शेलार, परत त्याच्यानंतर आमचे <clears throat> या एकविरा ग्रुप कोदिवले, राजा फॅन्स क्लब महाराष्ट्र आणि श्री बादेव प्रसन्न कडाव यांनी नियोजन केलं होतं. एकविरा ग्रुप बिरदुले.
गटमध्ये कसं एक नियोजन झालं तुमचं? गट विजेता झाली गाडी आपली, त्यावेळेस कसं होतं नियोजन, गाडी कशी पळाली गटला?
गटमध्ये पहिली आमची एक 26 गटाला पहिली पळाली होती आणि पहिल्या सेमीमध्ये निघली आमची गाडी.
आणि पहिल्या सेमीमध्ये पण चांगल्या गाड्या लागलेल्या होता. एक आपली महाराष्ट्राची A1 जोडी म्हणजे नाही का बकासूर आणि मथुर, याच्यामध्ये आपली बगीरा आणि सिकंदरची गाडी लागली होती. काय एक मनात विचार चालू होता नक्की म्हणजे नाही का, कारण सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या खाली, काय एक विचार काय चालू होता म्हणजे?
माझ्या मनामध्ये होतं गाडी 100% आपली लागणार आहे, त्याच्याबद्दल <clears throat> शंकाच नव्हती काही.
ड्रायव्हर कोण होता?
कार्तिक ड्रायव्हर होता एकविरा.
ज्यावेळेस विजयानंतर एक आनंद झाला तुमचा वरती नाही का, ज्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस live बघितलं, लाईव्हमध्ये ज्यावेळेस आपली गाडी लागली त्यावेळेस कसं वाटलं?
100% गाडी आमची खालूनच सुट्टी गेली होती, त्यामुळे आम्हाला अंदाज होता 100%. जरी आमची गाडी मध्ये थोडीफार मागं होती अर्धा एक चकड्यानी, तर मला माहिती होतं सिकंदर हा जो आहे हा 100% गाडी ओव्हरटेक मारणार तर मारणार का 100% मारणार, आणि त्यांनी गाडी 100% पुढं निकालात घेतली गाडी.
तर कुठनं झाली खरं सिकंदरची खरेदी कुठनं झाली आपली?
सिकंदर हा जो आहे हा जो ओगलेवाडीकरांचा संग्राम उदय सिंह पाटील यांच्याकडनं आत्ता आपण नवीनच एक 15-20 दिवस झाले आपण एक पार्टनरशिपमध्ये 50-50% आपण तो ठेवलेला आहे, त्यांच्याकडनंच घेतला आपण. दोस्ती खातीर त्यांनी आपल्याला पार्टनरशिपमध्ये कायमस्वरूपी दिलेला बैल आहे.
कसं आहे आता दाताला कसं आहे?
दाता आता तिसरा दात लावलेला आहे.
तिसरा दात आहे. सध्या म्हणजे मुंबईला जास्त करून आता बिनजोडच चालू असेल ना?
बिनजोड बिनजोड.
बिनजोडला कसं असतं तुमचं एक नियोजन?
बिनजोडला नियोजन आमचे आकाश कडे, आमचे कडाव गावातील सर्व मुलं यांचं नियोजन असतं.
बिनजोडला कसे होतात पैरे वगैरे तुमचे मग?
बिनजोडला पहिले आमच्या आधीच एक 15-15 दिवस आधीच झालेले असतात.
आणि नियोजन म्हणजे बिनजोडमध्ये जास्त पब्लिक राहतं का इथं घाटावरती जास्त पब्लिक असतं?
बिनजोडमध्ये जास्त पब्लिक असते.
कसं असतं एक मित्रपरिवार जो भेटतो ह्या याच्यामध्ये बैलगाडा क्षेत्रात कसं असतं एक नियोजन तुमचं मित्रपरिवाराचं?
मित्रपरिवार आता वरती आल्याच्या नंतर आमचे MB वगैरे जे आहेत मित्र वगैरे सर्व ते बरोबर असतातच आमचे. आता आमचे आकाश कडे हे मुंबईला आज आलेले नाहीत. रोहित पैलवान वगैरे रेठरेला थोडं लांब पडलं त्यामुळे तेही आलेले नाही आज.
एखादा सिकंदरचा आम्हाला अविस्मरणीय क्षण एखादं मैदान तुमचं?
सिकंदरचं आता हेच सर्वात मोठं, कारण की आत्ताच माझ्याकडं एक 20-25 दिवस आलेलं आहे सर्वात <laughs> आत्ताच मैदान.
आज काय सांगसान जे नंदी आपल्या सेमीमध्ये पण होते बकासुर आणि मथुर, त्या नंदीबद्दल काय सांगसान आज?
ते नंदी आज महाराष्ट्रामध्ये टॉपचे नंदी आहेत, त्यांच्याबद्दल सांगण्यामध्ये काय सर्वांना माहितीच आहे त्यांचं नाव वगैरे बकासूरचे त्यांचे फॅन फॉलोअर्स खूप आहेत त्यांचे.
राहुलभाई पाटीलबद्दल आणि मोहिल शेठबद्दल काय सांगसान आज?
राहुल भाईंनी मागं बाईट दिली होती का मी त्यांचा भाऊ आहे आणि आज पण मी त्यांना सांगतो का ते माझे भाऊच आहेत आणि मोहिल जो आहे तो आपला मित्र आहे आणि सचिन शेठ आहे ते असते आपल्या गावातील, त्यामुळे ते पण आपले मोठ्या भावासारखेच आहेत.
तर मित्रांनो आत्ता आपण आई एकविरा मंदिरामध्ये आलो आहे आणि आई सिकंदरचे मालक आपल्याला भेटलेले, त्यांची थोडक्यात आपण मुलाखत घेतलेली आहे.
झूम करून ते पण ते घे, झूम करून ते पण ते वरचं घे, झूम करून वरचं.
आणि आई एकविरेचं हे जे मंदिर आहे ह्या मंदिराच्या पायथ्याशीच आज मैदान होतं आणि आई एकविराचा आशीर्वाद एक प्रकारे ह्या नंदीला भेटलेला आणि आज सेमी एकमध्ये विजेती गाडी झालेली आणि एक चांगल्या प्रकारे नियोजन होतं त्यांचं. हा दोन दाती खोंड आहे आणि अतिशय पब्लिकला पण चालणारा खोंड आणि आज गुलालाचा मानकरी झालेला आहे. तर त्यांना पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो आई एकविरा मैदानामध्ये आज आपण आलेलो आहे आणि आई एकविरा मैदानामध्ये आज सेमी एकमध्ये चांगल्या प्रकारे लढत झालेली आणि आज बगीरा आणि सिकंदर ही आज जोडी पळालेली आणि सेमीमध्ये चांगल्या प्रकारे एक विजयी गाडी झालेली आणि आज आपल्याला इथं त्यांचा सगळा मित्रपरिवार भेटलेला आहे आणि आज मालक पण इथं. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे नियोजन होतं एक बगीरा आणि सिकंदरचं आज?
सिकंदरचं म्हणजे जे नियोजन होतं बगीराचं आणि सिकंदरचं, की आमचं बिंजोडला गाडी पळाली होती ना पहिल्यांदा, म्हणजे बिंजोडला मुंबईमध्ये. तर दादांना मी फोन केला की दादा आपल्याला एकविरा फाटी म्हणजे आमचं घरचंच मैदान आहे, बैल इथंच असतो आपल्या एकविरामध्ये संदेश पडोलकडे. आणि मग दादांना बोललो आपल्या घरचंच मैदान आहे, आपण पालवायची का? दादा बोलतात कधी पालवायची, तर 8 तारखेला पाहायचं नियोजन झालं.
कसं एक सेमी एकमध्ये पण चांगली लढत होती. ज्यावेळेस आपल्या सेमीमध्ये महाराष्ट्राची एवन जोडी ज्यावेळेस लागली तर त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला, काय वाटलं होतं?
बरोबर. मनात तर भीती होती, म्हणजे कसं आता ते बैलगाडी क्षेत्रातले देव आहेत दोन्ही पण. पहिली गोष्ट तर बकासुर आणि मथुर. आणि भीती होती काय म्हणजे बैलांनी त्याचं पण काहीतरी कौशल्य होतं आणि त्यांची गाडी म्हणजे देवाची गाडी म्हणजे साधा काम नाही, पण गाडी योगायोगाने झाली गाडी आमची पण.
काय सांगसान आजच्या आनंदाबद्दल, काय सांगसान? आज एक गुलालाचे मानकरी आहे तुम्ही, गुलालाचे मानकरी आज.
आनंद म्हणजे आज हा फुलाचे म्हणजे बैलाने आमची इच्छा पूर्ण केली, बस दुसरं काय नाही.
कुठं झाली ती बगीराची खरेदी कुठं झाली आपली?
दादा आम्ही बैल बेल्याच्या बाजारातून घेतला, छोटा असताना, 5-6 महिने असताना.
बेल्याच्या बाजारातनं घेतलेला, आदतमध्ये घेतलेला.
हा, आदतमध्ये घेऊन छोटा होता, तिथून आम्ही त्याला घडवला असते असते.
हां. आणि मग पुढं नियोजन वगैरे कसं सेकंद काट्याला झालं का?
नाही नाही, सेकंड काटायला नाही, आपला बैल म्हणजे मुंबईमध्ये बिनजोडलाच पळतो.
मग मग बिनजोडला चालू नियोजन केलं तुम्ही.
हा,
बिनजोड नंतर मग मुंबईला कसं नियोजन असतं आता मग?
मुंबईला म्हणजे आपण कसं बिनजोडचंच करतो, आपण पैरे वगैरे करतो आणि गाडी खेळतो.
आणि आपले तीन फेऱ्याला तुम्ही जाता का नाही?
जातो म्हणजे आता आमचे बैल आपला रुईला असतो, तिथं आपला एक नंबर झालेला आहे आता 2 वर्ष आलं त्या गोष्टीला. आणि आत्ताच या वर्षी आपला दवंड केसरीला 4 नंबर झाला आपला.
आज कोण कोण असते मित्र आणि परिवारामध्ये, कोण कोण असते तुमचं आता?
आता मित्र बरं म्हणजे तुम्हाला सांगतो भरपूरच आहे आता, इथं तरी पोरांना आहे तशी भरपूर मित्र बरोबर आपला.
हां. कसं होतं एक सुट्टीला नियोजन कसं असतं बैलाचं, काय खासियत काय?
खासियत म्हणजे आता त्याचा असा विषय आहे की तो म्हणजे त्याला काय जास्त अवघड काय आहे नाही, फक्त कसा बोटाने धरायचा जास्ती असेल तो त्याच्यात उभा राहतो, जशी गाडी समोरची राहते ना तसं उभा राहतो तो, जसं हुशार बोलला तसं निघून जातो.
चांगलं नियोजन होतं आणि आज एक प्रकारे गुलालाचे मानकरी सेमी एकमध्ये पण चांगली लढत झालेली. आणि एक आपला दुसरा कोण होता बगीरा, ते सिकंदर, तर त्यांनी पण चांगली साथ दिली आपल्या बगीराला.
नाही सिकंदर
तर कसं एक आज एकविरा देवीच्या पायथ्याशीच हे मैदान आहे, तर काय सांगसान आज देवीचं बद्दल?
देवीचं म्हणजे त्याला एक देवीच पावते. आता आपला संदेश पडवला इकडे रे, याच्याकडेच बैल असतो, हा एक मालक आहे कार्तिक पडवल, संदेश पडवल यांच्याकडेच बैल असतो आपल्या एकविरामध्ये.
हां हां हां.
हेच वरचं नियोजन हेच करतात.
चालतंय दादा, धन्यवाद. आज गुलालाचे मानकरी झालेले आहे, तुम्हाला इथून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
दादा धन्यवाद, तुम्ही पण आमची मुलाखत घेतल्याबद्दल.